आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गजानन मच्छिंद्र तौर या तरुणाचा जालना शहरामध्ये दिनांक 21 डिसेंबर रोजी भर दिवसा दुपारी 2 वाजेच्या सुमारास गावठी पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. शहरातील मंठा चौफुली भागामध्ये भर दुपारी 2 वाजता हा थरार घडला होता. पूर्ण महाराष्ट्रातही हे प्रकरण गाजले होते. या प्रकरणातील मुख्य आरोपी विलास देवीदास पवार हा अद्यापपर्यंत फरार होता. त्याला जालना पोलिसांनी पंजाब राज्यातील अमृतसर येथून काल ताब्यात घेतले आणि आज जालन्यात आणून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने या आरोपीला 8 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान याच प्रकरणातील आरोपी भागवत विष्णू डोंगरे, लक्ष्मण किसन गोरे आणि रोहित नरेंद्र ताटी पामुलवार यांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केलेली आहे. विलास पवार याला कशा पद्धतीने पकडले याविषयी सविस्तर माहिती देत आहेत जालन्याचे पोलीस अधीक्षक श्री बन्सल.
तर डिसेंबर महिन्यामध्ये मर्डर झाला होता जालना सिटीमध्ये. खूप सर्व मीडियाने त्याचा खूप कव्हरेज केला होता. त्यामधला मुख्य आरोपी विलास देवीदास पवार नावाचा आरोपी त्याच्यामध्ये अजून फरार होता. त्या केसमध्ये आपण इतर आरोपी अटक केले होते आणि मोक्का पण त्याच्यामध्ये लावलेला आहे. DYSP Kulkarni साहेब त्याची तपास करत आहे आणि पण जवळपास 100पेक्षा जास्त दिवस झाले मुख्य आरोपी त्याच्यामध्ये फरार होता. ते पोलिसांसाठी एक मोठा चॅलेंज होता. त्यासाठी आमची बराच प्रयत्न सुरू होता. ॲडिशनल SP Nopani साहेब स्वतः डेली त्याचा फॉलोअप करत होते. DYSP Kulkarni असो, आमचे LCBचे PI Khanal असो, PI Unavane असो, सगळे त्याच्यामध्ये फॉलोअप करत होते. पण बराच तो शातीर असल्यामुळे चकमा देत होता. त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी टीम करून महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आजूबाजू जिल्हे आपले संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, नगर असे बरेच जिल्ह्यामध्ये शोध घेतला. इव्हन कर्नाटक आणि पंजाबपर्यंत पण शोध घेतला आणि त्याचे जो काही मित्र, नातेवाईक सर्वांची प्रॉपर चौकशी करून तपास करून त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू आम्हाला 3-4 दिवस अगोदर प्राप्त झाला आणि अमृतसरमध्ये ते होण्याची आणि एका आर्म्स ऍक्टचा म्हणजे अवैध आर्म्स त्याच्याकडे सापडले होते अमृतसरमध्ये, म्हणून अमृतसरमध्ये तो अटक झालेला आहे 3-4 दिवस अगोदर, अशी माहिती मला प्राप्त झाली. पण अमृतसरचा त्यावेळी आम्ही रिपोर्ट बघितला असेल आमच्या, पण तो नावाचा व्यक्ती कुठे सापडला नाही, कारण त्यांनी त्यावेळी नंतर चौकशी केली तर तिकडे खोटा नाव सांगून तो राहत होता आणि त्या खोटा नावावरूनच तो अटक झाला होता. तर तिकडचे आमची टीम पाठवून तिकडे पोलीस स्टेशन जेलमध्ये जाऊन खात्री केल्यानंतर फोटो वगैरेच्या आधारे हाच तो व्यक्ती आहे हे कन्फर्म झाला. त्याच्यानंतर त्याला इकडून कोर्टातून, माननीय कोर्टातून प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याला ताब्यामध्ये घेऊन परवा आम्ही ताब्यामध्ये घेतला त्याला आणि काल संध्याकाळी रात्री उशिरा तो जालनामध्ये पोहोचलेला आहे आणि त्याला रीतसर अटक केला आहे. आज सकाळी माननीय कोर्टासमोर त्याला प्रोड्यूस करून 8 तारीखपर्यंत पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आता पोलीस पुढच्या पूर्ण तपास पोलीस त्याच्याकडून करत आहे. त्याचे काय लिंकेज आहे, काय अजून कोण्या रिलेटेड जो काही सगळी माहिती आहे ते सगळे शोधण्याचं काम आता आम्ही करत आहोत. Thank you.
Sir, त्यांना कसं पकडलं त्याविषयी थोडी माहिती सांगा ना, की कसं टीम कशा किती टीम केल्या होत्या, कधी गेल्या, कधी आल्या, त्याची एक वाचकांना किंवा तुमच्या जे चांगलं काम केलेलं आहे त्याची उत्सुकता असते नागरिकांना ऐकायची.
नाही, टीम आमची आम्ही ते खूप चांगला मुद्दा मांडला. आमचे PSI one way taluka Jalna, Vilas Atole, Samuel Kamble, Sachin Chaudhari, Laxman Shinde, Chandrakant Mali, हे आमची टीम कोर टीम होती. बाकी पण लोक होते, पण ही ती टीम आहे जी पंजाबला गेली होती त्याला घेऊन येण्यासाठी. त्याच्या अगोदर पण ही टीम कर्नाटक आणि इतर ठिकाणी पण, म्हणजे ही टीम बऱ्याच दिवसापासून त्याच्याच मागे होती आणि बाकी लोक तर होतेच बॅकअपमध्ये. स्वतः ॲडिशनल SP daily म्हणजे बारीकाने फॉलोअप करत होते आणि मला डेली माहिती देतच होते काय प्रोग्रेस आहे. पण इनफॅक्ट अमृतसरमध्ये जो सगळा कोऑर्डिनेशन केला त्याच्यामध्ये पण ॲडिशनल SP साहेबांनी त्याचे बॅचमेट्स वगैरे थ्रू बोलून ते फार ऑल इंडिया सर्व्हिसचा एक बेनिफिट भेटतो की इतर स्टेट्समध्ये पण आम्हाला कोऑर्डिनेशन करता येते. पण ही टीमनी बाय रोड एवढा मोठा प्रवास केला आणि लगेच त्याला घेऊन परत, कारण येताना पण फार काळजी घ्यावा लागते असा हार्डन क्रिमिनलचा, ऑर्गनाइज क्रिमिनलचा पळून जाण्याच्या भीती किंवा प्रत्येक काहीतरी करण्याची भीती असते, पण फार काळजीने त्याला घेऊन आलेले आहे. जवळपास I must say 8-10 दिवसा, जास्त 15 दिवस पकडा तुम्ही, 15 ते 20 दिवसापासून घरी नाही गेलेली आहे टीम आमची, वेगवेगळ्या ठिकाणीच फिरत आहे. तर तुम्ही ते सगळा जर पकडला तुमचा त्याचा जर महाराष्ट्रामधला प्रवास किंवा कर्नाटक अगोदर गेले, नंतर पंजाब गेले, तर 10,000 किलोमीटर त्यांनी प्रवास केला असणार. तर मी दुसऱ्या मॅटरवर येतो, दुसरी पद्धत. आपण काल एक चांगली कारवाई अजून एक झालेली आहे. MPDA कायदा अंतर्गत 2 आरोपीला काल माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आदेश केल्यानंतर पोलिसांनी लगेच पकडून स्थानबद्ध केलेलं आहे. सगळ्यांनी या पुढे नाहीतर नंतर फोटो घ्या. हसनाबाद पोलीस स्टेशन API Ahire आणि SDPO Bhokardan Darade साहेबांनी प्रस्ताव पाठवला होता. त्यावरून गणेश संतुकराव कुंगळे राहणारा राजूर आणि किरण कैलास पंडित राहणारा मेरखेडा हे 2 लोकाला ज्यांच्यावर खूप क्राईम आहे जुने रेकॉर्ड.
एका वाळू माफिया आहेत.
वाळू आहे, आर्म ॲक्ट आहे, खंडणी.
वाळू पण आहे, इतर गुन्हे पण आहे, खंडणीचे, आर्म्स ॲक्टचे वगैरे. आणि त्यांच्या दोघाला 1 वर्षासाठी स्थानबद्ध आदेश भेटल्यानंतर कालची काल पकडून त्याला कारागृह येथे रवाना केलेला आहे.